आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून गुलगुले कसे बनवायचे. अगदी झटपट व सोप्या पद्धतीने हे आपण बनवणार आहोत. तर तुम्ही इथं पाहू शकता मी काही बनवून तयार केलेले आहेत. तर इथे गुलगुले बनवण्यासाठी एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार चिमूटभर मी मीठ घालणार आहे. आता गूळ जे आहे त्याच्यामध्ये आपण मी पाणी घालून घेतलं होतं आवश्यकतेनुसार व तो चाळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जर काही घाण वगैरे असेल तर ते निघून जाईल. तुम्ही याच्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी ॲड करा, एकदम जास्त केलं तर त्याची कन्सिस्टन्सी बिघडू शकते किंवा आधी हलवत हलवत आवश्यकतेनुसार तुम्ही ॲड केलं तरी चालेल. तर इथे मी एक ग्लास गुळाचं पाणी करून घातलेलं आहे. आता हे सर्व बॅटर एकजीव करून घेऊयात. हे बॅटर छान एकजीव करून घ्यायचं आहे, याच्यामध्ये कुठेही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे किंवा हे असं एकदम सैलसर जसं आपण केकचं बॅटर बनवतो सेम त्याच पद्धतीने हे देखील झालं पाहिजे. जर इथे घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अशी घट्ट अशी दिसतीये. तर मी इथे परत वरतून एक कप पाणी ॲड केलेलं आहे. आता पुन्हा आपण हे बॅटर छान एकजीव करून घेऊयात. तुम्ही इथं पाहू शकता त्याच्यामध्ये काही थोडेफार गुठळ्यासारखं देखील दिसतंय. ह्या छान व्यवस्थित फुटल्या गेल्या पाहिजेत व बॅटर देखील व्यवस्थित रसरशीत सरसरीत झालं पाहिजे आपलं. आता हे पाच ते दहा मिनिटांसाठी मी रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांच्या नंतर आपल्याला परत एकदा छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याची तरीही घट्ट कन्सिस्टन्सी दिसते.
एक दहा ते पंधरा मिनिटानंतर ना तोपर्यंत मी कढईमध्ये गरम तेल करण्यासाठी ठेवलं होतं. आता इथं तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये ज्या गुठळ्या होत्या त्या देखील आपल्या पूर्णपणे सॉफ्ट झालेल्या आहेत, एकदम कुठले कुठेही गुठळी राहिली नाही आणि पिठाची जी कंट कन्सिस्टन्सी आहे ती देखील अगदीच पातळ किंवा अगदीच घट्ट अशी नाही आहे. तर मी हे चमच्याच्या साहाय्याने तेलामध्ये एक एक करून सोडणार आहे. तुम्ही हाताने देखील सोडलं तरी चालेल, जसे आपण भजे डीप करतो सेम त्याच पद्धतीने केलं तरी चालेल. तुम्ही इथं पाहू शकता मी काही हाताने देखील करणार आहे आणि जे काही केले होते आधी ते चमच्याच्या साहाय्याने बनवले होते. तर अशाच पद्धतीने मी एक एक करून सर्व भजे तयार करून घेणार आहे गुलगुलेचे. याच्यामध्ये मी कुठलाही सोडा वापरलेला नाही आहे, त्यामुळे आणि किंवा तरी देखील तुम्ही पाहू शकता अगदी तेलामध्ये ते असे टम्म असे फुगून तयार होत आहेत. इथं आपले बनवून तयार झालेले आहेत. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.